पावसात भिजून जाऊन घेऊन आलो मी याला खायला. हे बघ हे बघ काय आणले खायला. टिणिणिणिणिणी. ये. खाली बस, खाली बस, खाली ये, चल इकडे ये, चल खाली. हे बघ हे, आता आम्ही फोडून देणार मी खायला. बस. हे पण खायचं, हे पण आणले खायला. आता मग बस बघितलं. आता फोडतो. हे बघ तुला काय आणले मी. हे बघ, हे खायचं तुला? हे खायचं का? इकडे बघ आधी. हे पाहिजे का? हे पाहिजे तुला? हे खायचं तुला? ते मला दे, ते मला दे, मला दे, दे मला. कुणी आणले तुला ते? कोणी आणले हे तुला? दे मला, दे दे. मी नाही देणार जे. काय करायचं तसं खायचं. <laughs> इकडे बघ, माझ्याकडे बघ. अथर्व, कुणी आणले तुला हे? हे मला दे, मी नाही देणार. मी खाणार. काय मी फोडून देतो ते. फोडून देऊ का? फोडून देऊ. तसं खायचं. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए, जा तिकडे.
हे बघ, हे बघ.
जा सरक.
हे बघ, फोडले. हे बघ. खाणार ते मला बघ. तू घ्या आता. <laughs> तुला पाणी लागेल. हे बघ, खाऊ का मी? मी खाणार, मी खाणार, मी खाणार, मी खाणार मी. माझी बगीचा आता मम्मीला दाखव. <laughs> पाणी लागलं. <laughs> मम्मीला दाखव हा. मम्मीला दाखव.
मला दे ना अथर्व, मला दे की लॉलीपॉप.
हे कोणाला खायचंय?
मम्मीला, मम्मीला आणलं आहे ना पिला ते.
हे कोणाला खायचं मग?
मम्मीला.
हे तुला खायचंय का मम्मीला का मी पप्पाला खायचंय? हे कोणाला खायचंय?
त्याला तेच आवडलं, त्याचं नाही काय.
इकडे बघ. हे कोणाचं आहे?
मम्मीला, मम्मीला कोणतं खायचं पिलू?
हे खाऊ का मी?
काय अथर्व?
हे बघ, हे बी मीच खाणार आहे. मम्मी ते मीच खायचं. हे बी मीच खाणार आहे. बघ. मला खायचं.
मला दे ना एक.
मला खायचं. हे मी खाणार आहे दोन्ही पण. हे कोणाला खायचं?
मम्मीला.
कोणाला खायचं? तुला काय खायचं याच्यातलं? तुला काय खायचं?
तुला काय खायचं तुला? तर मम्मीचं बी घेतलं मी, हे बघ. मम्मीचं मीच घेणार रे. आता तिनेच मला. तुला नाही देणार, नाही देणार, नाही देणार, नाही देणार.